आजचे सोन्याचे नवीन भाव जाहीर होताच सराफा बाजारात मोठी खळबळ उडाली, कारण सोने चांदीचे भाव जे आज आलेले आहेत ते पाहून संपूर्ण ग्राहकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. लोक आता हा सोने खरेदीची सुवर्ण संधी आहे, खूप मोठी संधी आहे असं त्याकडे आता पाहताना दिसत आहे. कारण भारत सरकारने सोन्याचे भाव कंट्रोल करण्यासाठी एक असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्याच्या किमतीत ही प्रचंड घसरण पाहायला मिळाली आहे. सोनू जबरदस्त कालपर्यंत सोनं दोन पाच हजार रुपयांनी कमी होत होतं. परवा दिवशी दोन हजार रुपयांनी कमी झालं होतं. ते आधी घसरण होत होती, पण आजची जेवढी घसरण झाली ती आधी कधीच झाली नव्हती आणि ज्यामुळे सराफा बाजारात अतिशय उत्साहाचा आणि आनंदाची एक लाट उसळली आहे. जणू काही सोने चांदीच्या दुकानांमध्ये उत्सव साजरा होत आहे. दोन हजार सव्वीस मधली ही सगळ्यात मोठी घसरण आहे. मागील आठ दिवसात सोन्यामध्ये जी घसरण झाली ती काहीच नव्हती जेवढी आज झालेली आहे. आजच्या जर तुम्ही अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा जर भाव पाहिला तर तुम्ही आनंदाने नाचू लागाल, कारण की मागील एकवीस वर्षांचे सगळे विक्रम मोडीत काढले गेले आहेत. गेल्या दोन दिवसांपासूनच किमतींमध्ये घसरण सुरू झाली होती. सोन्याने आठ दिवसापूर्वी एक लाख ऐंशी हजारांचा टप्पा गाठला होता. दोन दिवसांपासून सोने दोन हजार ते पाच हजार रुपयांच्या पटीत कमी होत होते. पण सरकारने अर्थसंकल्पात घेतलेल्या अनोख्या निर्णयामुळे सोन्याने घसरणीचे सर्व जुने रेकॉर्ड तोडले आहेत. याला केवळ अर्थसंकल्पच कारणीभूत नसून आंतरराष्ट्रीय पातळीवरही भारताचे वर्चस्व सिद्ध झाले आहे. अमेरिकेच्या विरोधात भारताने एक असा धाडसी निर्णय घेतला ज्यामुळे अमेरिका पुरती हैराण झाले आहे आणि भारताचा विजय झाला, ज्याचा सकारात्मक परिणाम भारतीय सुवर्ण दरांवर स्पष्टपणे दिसत आहे. मागील एक दोन वर्षांपासून सोन्याचे भाव गगनाला भिडले होते, पण आज अर्थसंकल्पाच्या निमित्ताने किमती पार तळाला आल्या आहेत. आजच्या ताजा भाव नेमका काय आहे हे या व्हिडिओत पुढील दोन सेकंदात तुम्हाला स्पष्ट केले जाणार आहे. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटच्या तिन्ही प्रकारच्या सोन्याचे दर तुम्हाला लगेच समजतील. मात्र प्रश्न आता असा निर्माण झाला आहे की दोन दिवसांपासून घसरण सुरू असली तरी आजची ही घट अत्यंत अनपेक्षित आहे, जिचा कोणी स्वप्नातही विचार केला नव्हता. जे मोठे सुवर्ण व्यापारी आहेत त्यांनी सुद्धा अशा स्थितीची कल्पना केली नव्हती. बजेट दरवर्षी मांडले जाते, पण यावेळी अर्थसंकल्पानंतर दरांमध्ये इतकी मोठी उलथापालथ होईल असे कोणालाच वाटले नव्हते. पण मग मुख्य शंका अशी आहे की तुम्ही आत्ताच खरेदीला सुरुवात करावी का? गेल्या दोन दिवसांपासून सोने स्वस्त होत आहे, उद्याही ते आणखी खाली येईल का? ध्यानात घ्या, मागील अठ्ठेचाळीस तासात सोन्याचे दर तिसऱ्यांदा घटले आहेत. मग अशावेळी तातडीने गुंतवणूक करणे योग्य आहे का? पहा, परवा दर कमी झाल्यावर काहींनी खरेदी केली, काल पुन्हा भाव पडले तेव्हा परवा खरेदी करणारे नाराज झाले. आता ज्यांनी काल सोने घेतले ते आजचे दर पाहून पुन्हा दुःखी होतील. मग अशा परिस्थितीत तुम्ही नेमकी कोणती पावले उचलावीत? कारण जर तुम्ही घाई केली तर तुमचे नुकसान होऊ शकते आणि थोडा संयम ठेवला तर मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. कारण अनेक लोकांनी घाई गडबडीत चढ्या भावात खरेदी केली आणि आता दर कमी झाल्यामुळे ते कपाळाला हात लावून बसले आहेत.
मग तुम्ही आता नेमकी किती दिवस प्रतीक्षा करायची? ही घसरणीची लाट अजून किती काळ टिकून राहणार आहे? सरकारने या अर्थसंकल्पात सोन्याच्या विक्रीबाबत नेमका कोणता नवा नियम लागू केला आहे? बजेटमध्ये केंद्र सरकारने अशी कोणती विशेष तरतूद केली आहे ज्यामुळे मार्केटमध्ये इतका मोठा धमाका झाला? ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वात आधी आजचे ताजे दर नेमके काय आहेत हे आपण जाणून घेऊया. पण तुम्ही प्रत्यक्ष खरेदीचा व्यवहार कधी पूर्ण करायचा हे नीट समजून घेणे गरजेचे आहे. खरेदीसाठी योग्य वेळेची निवड करणे हीच खरी हुशारी आहे, कारण आम्ही देशभरातील हजारो तज्ज्ञांशी संवाद साधून तुमच्यासाठी ही गोपनीय माहिती संकलित केली आहे. आजचा दर उद्या किती असेल, परवा त्यात किती घसरण होईल आणि भविष्यात ते महागणार की अजून स्वस्त होणार याचा पूर्ण आराखडा आम्ही मांडणार आहोत. लक्षात ठेवा, जर तुम्ही केवळ आजचा भाव बघून व्हिडिओ बंद केला तर तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील केवळ पाच मिनिटे या महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्की खर्च करा. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर सोन्याच्या व्यवहारात तुम्हाला मोठा नफा मिळेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. अनेक जाणकार व्यक्तींशी चर्चा करून आम्ही या काही महत्त्वाच्या घडामोडींचा अंदाज तुमच्यासमोर ठेवत आहोत. भाव कमी झाले आहेत म्हणून तातडीने दुकानात धावून खरेदीची घाई करू नका. तर तुम्ही काय करायला हवे? आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला निश्चितच समाधान वाटेल, कारण किमती खूपच कमी झाल्या आहेत. इतका मोठा बदल घडून येईल असे कोणालाही वाटले नव्हते, पण हे प्रत्यक्षात घडले आहे. मग या संधीचे सोने करायचे की इतर लोकांप्रमाणे गर्दीचा भाग बनून नंतर पश्चाताप करायचा? असे मुळीच करू नका. म्हणूनच हा व्हिडिओ नीट शांतपणे समजून घ्या. सुरुवातीला आपण चांदीच्या किमतींपासून सुरुवात करणार आहोत. आज चांदीचा नेमका दर काय आहे? प्रति किलो चांदी कोणत्या दराने विकली जात आहे? त्यानंतर लगेचच आपण अठरा कॅरेट, ज्याचा वापर सध्या मर्यादित असला तरी दागिन्यांसाठी त्याचे स्वतःचे महत्त्व आहे, त्याबद्दल माहिती घेऊ. त्यानंतर बावीस कॅरेटचा भाव, ज्याचे दागिने महिला मोठ्या आवडीने बनवतात, त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. कालच्या तुलनेत आज दर का कोसळले आणि चोवीस कॅरेटचे ताजे दर काय आहेत हेही आपण बघणार आहोत. चोवीस कॅरेटमध्ये प्रामुख्याने गुंतवणुकीच्या दृष्टीने सोने खरेदी केले जाते. आता प्रमुख प्रश्न असा की या घसरलेल्या किमतीत खरेदी करावी की अजून काही दिवस थांबणे जास्त फायद्याचे ठरेल? आगामी काळात सोन्याच्या भावात काय हालचाली अपेक्षित आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे दर अचानक इतके कमी होण्याचे मुख्य कारण काय आहे? हे कारण जर तुम्हाला नीट समजले तर पुन्हा कधीच कोणाला सोने चांदीच्या भावाबद्दल विचारण्याची वेळ येणार नाही. तुम्ही स्वतःच किमतींचा अचूक अंदाज वर्तवू शकाल. सोन्याचे भाव बदलण्यासाठी प्रामुख्याने तीन गोष्टी कारणीभूत असतात आणि त्या जर तुम्हाला उमजल्या तर कोणाच्याही सल्ल्याची गरज उरणार नाही. त्यासाठीच आम्ही हजारो लोकांशी चर्चा करून काही महत्त्वाची अंतर्गत माहिती मिळवली आहे, ज्याद्वारे सोन्याच्या बाजारातील बदल तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्पष्ट होणार आहेत.
अर्थसंकल्प मांडला गेला, पण त्याचा नेमका काय परिणाम सोन्यावर होणार आहे? आजचे ताजे दर काय आहेत? तुम्ही सोने खरेदी करावे की थोडी प्रतीक्षा करावी? ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला काही क्षणातच मिळणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत एकाग्रतेने पहा. सुरुवातीला चांदीच्या ताज्या दरांकडे वळूया. त्यानंतर किमती का कोसळल्या, ही घसरण कधीपर्यंत टिकेल आणि भाव अजून किती तळाला जातील याची सर्व इत्यंभूत माहिती आपण पाहणार आहोत. चांदीचा आजचा भाव पाहून तुम्ही खरोखरच थक्क व्हाल, नाहीतर आम्हाला कमेंट करून सांगा. कारण कालपर्यंत जागतिक बाजारपेठेत जी चांदी चार लाख रुपये प्रति किलोवर पोहोचली होती, ती आज मोठ्या प्रमाणात स्वस्त झाली आहे. शेअर मार्केटप्रमाणे चांदीचे देखील एक स्वतंत्र मार्केट असते, ज्याला एम सी एक्स असे म्हणतात. त्या एम सी एक्समध्ये अठ्ठेचाळीस तासापूर्वी जो भाव चार लाख रुपये होता, तो आज दुकानात किती आहे ते नीट ऐका. आता कालचा जो चांदीचा दर होता, तर तो दोनशे त्रेपन्न रुपये प्रतिमा होता. दोनशे त्रेपन्न रुपये प्रतिमा म्हणजे किलोसाठी दोन लाख त्रेपन्न हजार रुपये किलोने चांदी विकली जात होती. आणि तीच चांदी आठ दिवसापूर्वी चार लाखांचा टप्पा तिने क्रॉस केला होता. हळूहळू घसरण होत होती. चांदी दोन लाख पन्नास हजारापर्यंत आली होती, पण पुन्हा तिने जोर धरला आणि काल ती दोन लाख त्रेपन्न हजारापर्यंत येऊन थांबली होती. पण अचानक आज चांदीच्या दराने इतकी भयानक घसरण दाखवली की जे आधी कधीच नव्हती. चांदी आज आहे दोनशे चव्वेचाळीस रुपये एक ग्रॅम या दराने विक्री जात आहे. म्हणजे चांदीच्या भावात काल आणि आजमध्ये प्रति ग्रॅम नऊ रुपयांचा फरक पडला आहे. म्हणजे घसरण झाले आहे. म्हणजेच एका किलो मागे चांदी नऊ हजार रुपयांनी घसरले आहे. आता हा झाला चांदीचा प्रश्न. चांदीच्या घसरणीने ग्राहक तर खूप झालेच होते, पण सोन्याच्या घसरणीने ग्राहकांना आनंदाची एक मोठा धक्का बसला असं म्हणायला हरकत नाही. कारण की आता चांदीने दोन हजार पंचवीस पासून जी तेजी घेतली होती, ती तेजी आता हळूहळू त्या ठिकाणी ओसरताना दिसत आहे. पण सोन्याच्या बाबतीतली तेजी ही वेगळीच होती. जबर सोन्याचा दिक सोन्याने वेग घेतला होता. आणि मग सोन्याचं नेमकं काय झालं? आज असं काय झालं आहे की ग्राहकांनी अतिशय वेगाने हा निर्णय घेतला आहे? कारण की सोन्याचा जर तुम्ही भाव ऐकला तर तुम्ही जागेवर उडी माराल आणि आनंदाने नाचू लागाल. आता ज्यांनी ज्यांनी चांदीमध्ये गुंतवणूक केली त्यांचे प्रचंड अभिनंदन. कारण की जर आपण जानेवारी दोन हजार पंचवीसचा विषय घेतला तर त्यावेळी चांदी होती मात्र पंच्याण्णव रुपये प्रतिम. जरी पंच्याण्णव रुपये भाव असता आणि आजचा जरी दर बघितला आपण घसरलेला, तो दोनशे त्र्याण्णव रुपये आहे. म्हणजे तुम्ही हिशोब करू शकता की साधारणपणे तीन पट तुमची संपत्ती गाढली असती. आता हे झाले चांदीच्या बाबतीत. आता सोन्याच्या बाबतीत काय घडले? चांदीचे दागिने वापरणारे कमी असले तरी सोन्याचे वेड सर्वांनाच असते आणि सोन्याचे भाव जाणून घेण्यासाठीच तुम्ही ही वाट पाहत आहात. तर आता आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालणार आहोत. अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे अचूक भाव किती आहेत ते आपण आता पाहणार आहोत. पण त्याआधी हे ध्यानात घ्या, भाव कमी झाले आहेत हे पूर्णपणे सत्य आहे, यात शंका नाही. आणि या घसरणीमुळे तुम्हाला आनंद होणार हेही निश्चित आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की केवळ भाव बघून व्हिडिओ सोडून देऊ नका. जर तुम्ही घाईत आजच खरेदी केली तर कालच्या लोकांसारखीच चूक तुमच्याकडून होईल. भविष्यात दर पुन्हा खाली येणार की नाही हे समजल्याशिवाय केलेली खरेदी तुम्हाला रडवू शकते. त्यामुळे असे करू नका. भाव पाहण्यापूर्वी त्याची महत्त्वाची कारणे अवघ्या दहा सेकंदात समजून घ्या.
सोन्याचे भाव घसरण्याचे पहिले जागतिक कारण म्हणजे अमेरिकन डॉलरची स्थिती. तुम्ही जर गुगलवर डॉलरचा आलेख पाहिला तर तुम्हाला दिसेल की अमेरिकन डॉलर सध्या अत्यंत शक्तिशाली झाला आहे. डॉलरच्या या मजबूतीमुळेच सोन्याच्या किमतीत ही ऐतिहासिक घसरण झाली आहे. जो डॉलर काही काळापूर्वी सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी रुपयांच्या दरम्यान होता, तो आता ब्याण्णव ते त्र्याण्णव रुपयांवर गेला आहे. जेव्हा डॉलर वधारतो तेव्हा सोन्याच्या किमतीत घट होणे स्वाभाविक असते. या उलट जेव्हा डॉलर कमकुवत होतो तेव्हा गुंतवणूकदार सोन्याकडे वळतात. हे जागतिक बाजाराचे वास्तव आहे. त्यामुळे डॉलर आणि सोन्याच्या किमती यांचा थेट संबंध असतो, ज्यावर तुमचे बारीक लक्ष असणे गरजेचे आहे. सोन्याच्या भावाचा संदर्भ नेहमी इतर आर्थिक घडामोडींशी जोडलेला असतो आणि डॉलर हा त्यातील एक महत्त्वाचा दुवा आहे. आता ही बाब तुम्हाला स्पष्ट झाली आहे का? तुम्हाला यापूर्वी ही माहिती
कमेंट करून नक्की सांगा. आता मी जे सांगणार आहे ते कदाचित तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल. आता सर्वात महत्त्वाचा विषय ज्यासाठी तुम्ही उत्सुक आहात तो म्हणजे सोन्याचा दर. आता सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट सोन्यापासून. अठरा कॅरेटचा जर आजचा दर बघितला तर तो एक लाख चौसष्ट हजार चारशे दहा रुपये आहे. म्हणजेच एका ग्रामसाठी अकरा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये इतका रेट आज सोन्याचा आहे. आता कालच्या आणि आजच्या रेटमध्ये थोडीशी तफावत इथे दिसून येत आहे. जवळपास दोनशे ते पाचशे रुपये प्रति ग्रामने सोनं स्वस्त झाल्याचे निदर्शनास इथे आलेलं आहे. आता राहिला प्रश्न चोवीस कॅरेट सोन्याचा, तर चोवीस कॅरेट सोनं आज एक लाख बावन्न हजार प्रति तोळ्याच्या दरामध्ये विकलं जात आहे. एक लाख बावन्न हजार प्रति तोळा म्हणजे जर एका ग्रामचा हिशोब केला तर पंधरा हजार दोनशे रुपये चोवीस कॅरेट सोनं आज विकलं जात आहे. आता हा जो कालच्या आणि आजच्या रेटमधला जर फरक बघितला तर इथे देखील चारशे ते पाचशे रुपयांचा फरक येथे जाणून येत आहे. साधारणपणे पाचशे रुपयांचा फरक जर आपण ग्राममध्ये पकडला तर एका तोळ्यामागे जवळपास चार ते पाच हजार रुपयांचा फरक इथे दिसून येत आहे. आता बावीस कॅरेट सोनं जे दागिने बनवण्यासाठी वापरलं जातं ते आहे एक लाख अडतीस हजार एकशे ऐंशी रुपये. हे आज बावीस कॅरेट सोन्याचे भाव त्या ठिकाणी जाहीर झालेले आहे. आता जो चांदीचा जो रेट आपण बघितला होता तो चौवेचाळीस हजार झाला होता. चांदीसोबत सोनंही घसरताना दिसतंय. मग ही घसरण योग्य आहे का? तुमच्या मते हा भाव घेण्यासारखा आहे का? तुम्ही या भावाला खरेदी करणार की थोडंसं थांबणार आहे? नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच डिटेल्ड अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.